श्रोते हो, दर्शक हो, बंधूंनो आणि भगिनींनो, मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून सांपत्तिक व आर्थिक जागृतीसाठी व साक्षरतेसाठी अर्थविषयक मालिकेमध्ये आपण संवाद साधत आहोत पंढरपूरचे उच्च शिक्षित अनुभवसंपन्न कर सल्लागार माननीय प्राध्यापक श्री पवन शहा यांच्याशी. पवनजी, मार्मिक संवादच्या माध्यमातून या अर्थविषयक मालिकेमध्ये आमचा 13वा प्रश्न जो आहे तो असा आहे की आर्थिक क्षेत्राशी संबंधित आपला अनुभव मोठा आहे. आपला दीर्घ अनुभव लक्षात घेता सरकारची आत्ताची अर्थविषयक धोरणं व हे सरकार स्थिर असल्यामुळं सरकारची पुढील आर्थिक धोरणं काय असतील यावर थोडा प्रकाश टाकला तर बरं होईल.
प्रश्न चांगला आहे, सामाजिक ज्वलंत प्रश्न आहे. या प्रश्नाच्या अनुषंगाने उत्तर जर द्यायचं म्हणलं तर फार मोठा इश्यू होऊ शकतो, फार मोठं याच्यावर आपल्याला संवाद साधता येईल. तर सरकारची धोरणं जी आहेत आता रेवडी वाटण्याचं बंद करणं आवश्यक आहे. कामाला लोकांना काम करून देणं हे महत्त्वाचं आहे. फुकट जे देतात ना त्यामुळे लोक मिळत नाहीत. आत्तासुद्धा ज्यांच्या घरामध्ये पैशाची गरज आहे त्यांच्या घरामध्ये जर सरकारचे जर 20-25 हजार रुपये जर जात असतील येन केन मार्गाने तर ते लोक कामाला यायला तयार नाही आहेत. सहकार समाजामध्ये कामं भरपूर आहेत पण काम करणारी व्यक्ती नाहीत. एक परवा एपिसोड आहे, श्लोक आला होता, कामं आहेत पण काम करायचं नाही आहे, कामं आहेत परंतु काम करायचं नाही आहे, आणि ज्याला काम करायचं आहे त्याला अर्धवट करायचं आहे, पूर्ण करायचं नाही आहे.
नाही,
ही जी समाजाची प्रवृत्ती आहे ही बदलण्यासाठी सरकारने सामाजिक जागृतीच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं आवश्यक आहे.
आवश्यक आहे,
त्यासाठी आता तुम्ही योजना करता आणि पुन्हा योजना बारगळवता हे सुद्धा सरकारचं धोरण चुकीचं होतं आहे.
चुकीचं आहे. हां.
म्हणजे तुम्ही अगोदर रेवड्या वाटायच्या आणि पुन्हा मग त्याला वेगवेगळे निकष लावायचा आणि त्यांना त्यातून बाहेर काढायचं, हे चुकीचं होतं ना. करतानाच तुम्ही असं करा ना, ठीक आहे राजकारण आहे, राजकारणासाठी वेगवेगळे पर्याय आहेत, त्या पर्यायाचा वापर करा. उदाहरणार्थ सर्वात ज्वलंत प्रश्न म्हणजे काय, कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी.
प्रत्येक सरकार येते आणि कर्जमाफी, कुठल्या वेळेला कुणाची कर्जमाफी केलेली आहे आणि पुन्हा कुणाची करायची हे जर धोरण सरकारकडे काहीच नाही आहे. 10 वर्ष झालं कर्जमाफी, पहिला सरकारने केलं कर्जमाफी, कुणाची माफी केली माहीत नाही आहे. ज्याला कर्ज द्यायचं होतं त्याच्यामध्ये काही सरकारने काय केलं की लोन जे आहे ह्या वर्षी फेडायच्या ऐवजी 3 वर्षांनी फेडा, 10 वर्षांनी फेडा, त्याचं पुन्हा रिशफलिंग करा, हे सगळं बँकांना सांगून त्यांनी ते केलेलं आहे, पण त्याचा पुढा आढावा घेतलेला नाही आहे. मग कर्जमाफी का आणि कशा करता, खरोखरच ती व्यक्ती कर्जमाफीला पात्र आहे का नाही ह्याचं कुणीच बघायला तयार नाही आहे. फक्त तिथं राजकारण आडवं येत आहे, त्यामुळे सरकारच्या खजिन्यावर जास्त बर्डन पडत आहे. हे चुकीचं होत आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे, सरकार स्थिर असल्यामुळं रोजगाराच्या संधी निर्माण करणं आवश्यक आहे. सरकार आता इन्फ्रास्ट्रक्चर करत आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट करत आहे, स्टेट गव्हर्नमेंट करत आहे आणि त्या दृष्टिकोनातून शैक्षणिक धोरणं आवश्यक आहे. समजा सरकारने इन्फ्रास्ट्रक्चर रेल्वेचं वगैरे केलेले आहेत, रस्ते बांधणी चालू आहेत, पण त्याला इंटेलिजंट जी लोकं लागतात, कमी मनुष्यबळामध्ये जास्तीत जास्त, म्हणून आता अलीकडचे कॉन्ट्रॅक्टर वगैरे जे आहेत ते मशिनरीचा वापर जास्त करतात आहेत, इलेक्ट्रॉनिकचा वापर करतात आहेत, डिजिटलचा वापर करतात आहेत. त्या दृष्टिकोनातून शैक्षणिक धोरणं आखणं हे महत्त्वाचं आहे. आता सरकारने सांगितलं की CBSEचं धोरणसुद्धा पहिलीपासून करणार आहे, पण त्याच्यामध्ये गॅप पडला, एक पिढी त्याच्यामध्ये वाया जाते. हे जर शैक्षणिक धोरण जर ज्या त्या वेळेला 5 वर्षांनी 10 वर्षांनी जर रिव्ह्यू करत गेलं असतं तर मध्ये गॅप पडला नसता. आता सकाळीच शिराळ सरांची गाठ पडली होती, ते म्हणले आता CBSEचा पॅटर्न केलेला आहे, पूर्वी शाळेला 2-2 महिने शाळेला सुट्टी व्हायच्या, ते आता आम्हाला 15 दिवसच सुट्टी मिळते आहे नवीन शिक्षकांना.
शिक्षकांना.
मग नवीन पॅटर्नप्रमाणे आम्हाला शिकायचे म्हणलं तर अगोदर आम्हाला शिकावं लागतं, मग पोरांना सांगावं लागतं आहे.
हो हो, बरोबर आहे.
मग हे जे आहेत ही धोरणं जी आहेत ना, दर 5 वर्षांनी परिवर्तन व्हायला पाहिजे. इव्हन राजकारणामध्ये सुद्धा व्हायला पाहिजेत, सरकारमध्ये सुद्धा व्हायला पाहिजेत, आणि जे चांगली धोरणं आहेत ती जे स्वीकारली पाहिजेत.
ते स्वीकारले पाहिजे.
आता पंचवार्षिक योजना होत्या, त्याच्यामध्ये उपयोग नव्हता म्हणून ह्यांनी नीती आयोग केला, मान्य आहे. त्यानंतर ह्यांनी रस्ते बांधणीचा फार मोठे प्रकल्प ह्यांनी केलेले आहेत, त्याला तोडच नाही जगामध्ये एवढ्या पद्धतीने केले. इन्फ्रास्ट्रक्चर चालू आहेत, जिथं मागेल तिथं रस्ता तुम्हाला द्यायचे गव्हर्नमेंटचे, तर हे सेंट्रल गव्हर्नमेंटचे आहेत. तसं महाराष्ट्र शासनाने सुद्धा करायला पाहिजेत, पण महाराष्ट्रामध्ये सरकार स्थिर नसल्यामुळं काही धोरणं जी आहेत ती अपुरी पडतात आहेत.
आता स्थिर आहे पण सरकार.
आता स्थिर आहे तरी सुद्धा पुन्हा अजून काही योजना मंजूर केलेल्या आहेत त्या पुन्हा नामंजूर करणं वगैरे हा प्रकार का होतो? मग पंढरपूरला जे कॉरिडॉर सुरू होणार आहे त्याच्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटनी मोठे फंड्स दिलेले आहेत.
हं, हं. हं, हं.
मग ते राबवताना महाराष्ट्र शासनाने त्या कटछाट करून कमीच का अनुदान दिलं कॉरिडॉरला?
हं, हं.
पूर्णच्या पूर्ण इथं इन्फ्रास्ट्रक्चर का वापरू शकले नाहीत, हा एक प्रश्न येतो.
हं, हं. हं, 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 हं.
म्हणून महाराष्ट्रात स्थिर सरकार राहण्यासाठी अजून एकमेकांची जे तीन वेगवेगळे पक्ष आहेत त्यांचं एकत्र मन असणं आवश्यक आहे ध्येय धोरणं राबवताना, तरच महाराष्ट्रामध्ये ह्याच्यापेक्षा चांगली प्रगती होऊ शकते.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर त्या दृष्टिकोनातून धोरण त्यांनी आखणं आवश्यक आहे.
हं, हं.
योजना चांगल्या असल्या तरी प्रत्यक्ष राबवणूक करणं आवश्यक आहे.
हं, हं, हं.
फक्त एक आहे की आत्ता ह्या 10 वर्षामध्ये जिथं स्थिर सरकार आहेत त्यांनी ऑनलाईन सगळं पेमेंट द्यायला सुरुवात केल्यामुळं भ्रष्टाचार जो आहे तो हा फार कमी प्रमाणात झालेला आहे.
हं. कमी झालं. हां, हां.
हा एक नमूद करण्यासारखा महत्त्वाचा आहे.
हं, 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 हं.
आणि जो स्थिर सरकार आहे तेच तो करू शकतो.
हं, हं.
जर युतीमध्ये जर सरकार असेल तर एवढं ठामपणे धोरण आखू शकत नाहीत, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हं, हं. हं, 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 हं.
म्हणून लोकांनी विचार करून निवडून देणं कॅन्डिडेट हा सर्वात महत्त्वाचा इश्यू आहे.
हं, हं. महत्त्वाचं आहे. जे केंद्र सरकार ज्याप्रमाणे मोठं काम करत आहे त्याला अनुसरून राज्य सरकारने सुद्धा स्थिर असल्यामुळं एक चांगलं आणि सकारात्मक आणि विधायक काम करावं अशी पवन शहा यांची मागणी आहे. धन्यवाद पवनजी.
धन्यवाद.